विधेयक मंजूर झाल्यानंतरही जरांगे यांची नाराजी कायम, आज आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा दोन दिवसीय मुंबई दौऱ्यावर, अंधेरी लोकसभा मतदारसंघात साधणार कार्यकर्त्यांशी संवाद. ajit pawar यांचे पुतणे युगेंद्र पवार sharad pawar यांच्या गटात सहभागी. युगेंद्र पवार श्रीनिवास पवार यांचे पुत्र. दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव मतदारसंघात sharad pawar यांची सभा, लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकणार. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस हायकोर्टात, आमदार अपात्रतेबद्दल दिलेल्या निकालाला ajit pawar गटाकडून उच्च न्यायालयात आव्हान. हिंमत असेल तर अमरावतीमधून लढा, खासदार नवनीत राणा यांचं इम्तियाज जलील यांना आव्हान. उल्हासनगरच्या नेताजी चौक परिसरात भरवस्तीत टोळक्याकडून तलवारी आणि चॉपरनं कुटुंबाला मारहाण, घटना सीसीटीव्हीत कैद, पोलिसांच्याकडून गुन्हा दाखल. अमरावतीमध्ये वीट भट्ट्यांवरील मजुरांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न गंभीर, आठशे पन्नास पेक्षा जास्त मुलं शिक्षणापासून पूर्णतः वंचित, शाळेची सोय करण्याची मागणी. आणि आजपासून बारावीची परीक्षा, राज्यात पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ परीक्षार्थी, गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकांची नियुक्ती.